मना पार्थ योगं युञ्जन्मदाश्रय असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानं मिदं वक्ष्याम्यशेषतः. यज्ञात्वा नेह भूयोऽन्य ज्ञातव्यमवशिष्यते. ऐका मग तो श्री अनंतु पार्था ते असे म्हणतो, पैगा तू योगयुक्तो झालासी आता, मज समग्रा ते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसे. हेथ विज्ञाने काय करावे ऐसे घेसे जरी मनोभावे, तरी पै आधी जाणावे तेचे लागे. मग ज्ञानाची वेळे झाकते जाणीवेचे डोळे, जैसे तेरे नाव न ढळे टेकले साते, तैसे जाणीव जेत नरिघे, विचार मागुता पाऊले निघे. तर्कू आयनीने घे अंगे जयाच्या, अर्जुना तया नाव ज्ञान, हेर प्रपंचो हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान हे जाण. आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निशेष करपे, आणि ज्ञान ते स्वरूपे होऊन जायजे. ऐसे वर्मजे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेने थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. जेने सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरुनी दी. मनुष्याणां सहस्रेषु कश्चिदतति सिद्धये, यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः. पैगा मनुष्याची या सहस्त्रशा माझी विपाईले याचा धीमसा, तैसे या धीमसे करा बहु असा माझी विरळा जाणे. जैसा भरले या त्रिभुवना आतू एक एकू चांगू अर्जुना, निवडोनी की जे सेना लक्षवरी, की तयाही पाठी जे वेळी लोह मांसा ते घाटी, ते वेळी विजय श्रीच्या पाठी एकचू वैसे. तैसे आस्थेची या महापुरी रिगता ती कोटीवरी, परे प्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निगे. म्हणून सामान्य गानुही हे सांगता वडील गोठी गाहे, परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुत आहे की. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च, अहंकारं इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. तरी अवधारी गा धनंजया. हे महदादी माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाचे. आणि येते प्रकृती म्हणिजे, जे अष्टदा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे येस्तव. हे अष्टदा भिन्न कैसे? ऐसा ध्वनी धरिसे जरी मानसे, तरी तेची गाता परेसे विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन, बुद्धि अहंकार हे भिन्न आठे भाग. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां. जीवभूतां महाबाहु येदं धार्यते जगत. आणि या आठाची जे साम्यावस्था, ते माझी परम प्रकृती पार्था. ती नाम व्यवस्था जीवसे, जे जडा ते जीववी, चेतने ते चेतवे. मना करवे मानवी शोकमोह, पै बुद्धीच्या अंगी जाणणे, ते जेचे जवळिकेचे करणे. ज्या अहंकाराचे विंदाने जगची धरिजे, एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय. अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. ते सूक्ष्म प्रकृती कोडे, जे स्थूळाचे अंगा घडे, ते भूतसृष्टीचे पडे टाकसाळ. चतुर्विधू ठसा उमटू लागे अपैसा, मोला तरी सरिसा परी थरची अनान. होते चौऱ्याऐंशी लक्ष थरा, हेरा मितीने निजे भांडारा. बरे आधी शून्याच्या गाभारा नाणे असे. ऐसे कतुके पांचभौतिक, पडती बहु सटाक. मग ते समृद्धीचे लेख प्रकृतीच धरे. जे आखून नाणे विस्तारी, पाठी तयाचे आटणी करी. माझी कर्मा कर्माच्या व्यवहारी प्रवृत्तू दावी. हे रूपक परी असो, सांगो घड जैसे परी असो, तरी नामरूपाचा तिसो प्रकृतीच कीजे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे थान नाही. म्हणून आदी मध्य अवसान पाही जगासे मी. मत्तः परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय. मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे मणिगणा इव. हे रोहिणीचे जळ तया ते पाहताये जे मूळ, ते रश्मी नवती केवळ होय तो भाणू. तयाचे परी किरीटी ही प्रकृती झाली सृष्टी. जे उपसंहरुणी किजे लठी ते मेचे आहे.
ऐसे होय दिसे न दिसे हे मजचे माझे वडे असे. मिया विश्वधरी जे जैसे सूत्रे मणी सुवर्णाचे मणी केले ते सोनियाचे सुती ओविले तैसे म्या जग धरिले सभाई अभ्यंतरी. रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः. प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु. पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसो. जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. म्हणून उदके रसु का पवनी जो स्पर्शु शशी सूर्यो जो प्रकाशो तो मीची जाण. तैसाचे नैसर्गिको शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू गगनी मे शब्दू वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व जे अहंभावी सत्व ते पौरुष मे हे तत्व बोली जत असे. अग्नी ऐसे आहाच तेजा नामाचे आहे कवच ते परते केले साच निज तेज ते मी. आणि नानाविधी योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी वर्तता ती जीवनी आपुलाल्या. एके पवनेची पिती एके तृणास्तव जिती एके अन्नाधारे राहते जळे एके. ऐसे भूताप्रती आनान जे प्रकृती वशे दिसे जीवन जे आघवा ठाई अभिन्न मीची एक. बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम्. बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामं बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितं. धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ. पै आदीचे नि अवसरी विरुडे गगनाचे नियं.